पितृपक्षाचा महिना 7 तारखेपासून चालू होत आहे आणि तुमचे पूर्वज तुमच्या घरी कोणत्या रूपात येत आहे हे तुम्हाला माहीत पडणार नाही. तर चला, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहीत पडेल की तुमचे पूर्वजन जे आहे, पित्र आहे, ते कोणत्या रूपात तुमच्या घरी येऊन जातील. हे पितृपक्षात तुमचे पूर्वज कोण आहेत, त्या रूपात तुम्हाला दर्शन देऊ शकतात का? चला जाणून घेऊया. यावेळी पितृपक्ष 7 सप्टेंबरपासून सुरू होत आहे आणि 21 सप्टेंबरपर्यंत चाललेला आहे. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरम्यान पूर्वजन त्यांच्या वंशजनाच्या घरी कोणत्या ना कोणत्या प्राण्यात किंवा पक्ष्याच्या रूपात येतात. त्या पूर्वजनाची रूपे कोणती आहेत ते जाणून घेऊया. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षामध्ये कोणत्याही चांगल्या गोष्टी करायच्या नसतात. हिंदू धर्मात पितृपक्षाला विशेष महत्त्व मानले जाते, जो भाद्रपद पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन अमावस्येपर्यंत चालू होतो. 15 दिवसाचा पितृपक्ष यावेळी 7 सप्टेंबरपासून सुरू होत आहे आणि 21 सप्टेंबर रोजी संपेल. हा काळ पूर्वजांना समर्पित मानला जातो आणि या काळात श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण करण्याची परंपरा आहे. धार्मिक श्रद्धेनुसार पितृपक्षाच्या काळात पूर्वज त्यांच्या वंशजांच्या घरी कोणत्या ना कोणत्या स्वरूपात येतात. अनेकदा लोक पूर्वजांच्या या रूपाकडे दुर्लक्ष करतात आणि अशी परिस्थिती आम्ही तुम्हाला सांगू की पूर्वजन कोणत्या स्वरूपात तुमच्या घरी येतात. कावळे. पितृपक्षात पूर्वजन कावळ्याच्या रूपात पृथ्वीवर येतात आणि अन्न आणि पाणी ग्रहण करतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. असे म्हटले जाते की पितृपक्षात कावळ्यांना अन्न दिल्याने पूर्वजांना शांती मिळते. मुंग्या. पितृपक्षात घरात भरपूर लाल मुंग्या दिसणे हे देखील पूर्वजांच्या आगमनाचे लक्षण असू शकते. जर तुम्हाला पितृपक्षात घरात लाल मुंग्या दिसल्या तर तुम्ही त्यांना पीठ खाऊ घाला. गाय, कुत्रा आणि पितृपक्षात पितरांचे गाय आणि कुत्र्याच्या रूपात गाय आणि कुत्र्याच्या रूपात घराच्या दाराशी येणे शुभ मानले जाते. गाय आणि कुत्र्याला अन्न दिल्याने पितर प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वाद मिळतात. धार्मिक शास्त्रानुसार पूर्वज तुमच्या घरी मानवापासून तर प्राणी पक्ष्यांपर्यंत अनेक रूपात येऊ शकतात. म्हणून जर तुम्हाला पितृपक्षात कोणताही प्राणी येताना दिसला तर तुम्ही त्यांना अन्न द्यावे. पूर्वजन काय का येतात? ज्योतिषशास्त्रानुसार पितृपक्षाच्या काळात पितृपक्ष श्राद्ध, तर्पण आणि पिंडदानाद्वारे अन्न आणि पाणी घेण्यासाठी त्यांच्या वंशजाकडे येतात. असे मानले जाते की पितरांना संतुलन करून ते त्यांच्या वंशजांना सुख आणि समृद्धी आशीर्वाद देतात.
असे म्हटले जाते की जर पितर संतुष्ट झाले नाही तर ते श्राप देतात, त्यांच्यामुळे पितृदोष निर्माण होतो. अशा परिस्थितीत पितृपक्षाच्या काळात या रूपात अन्न देऊनही पितृदोष टाळता येतो. मित्रांनो, पितृपक्षाचा महिना आता चालू झालेला आहे. तुमच्या घरी दरवाजावर कोणीही मागायला आलं तर त्यांना पोटभर जेवण द्या, कपडे मागते कपडे द्या, चप्पल मागते चप्पल द्या. मित्रांनो, तुमचा पितृपक्ष जे आहे, तुमचा पितृदोष जो आहे तो दूर होईल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि तुम्हाला ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या ध्यानपूर्वक लक्षात ठेवा.